नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
सर्वसामान्यांनाही न परवडणाऱ्या सोलापूर ग्रामदैवत श्री सिद्धरामेश्वरांच्या अक्षता सोहळ्यानिमित्ताने भरवण्यात येणाऱ्या गड्डा यात्रेनिमित्त संपूर्ण परिवारासह नुसता फेरफटकाही खिशाला न परवडणारी बाब, परंतु तरीही हे धाडस केलंय सोलापुरातील अग्रगण्य संस्था, जिथे कमी तिथे आम्ही अशी ओळख असलेल्या आस्था फाउंडेशन संचलित आस्था रोटी बँकेतर्फे अशा अनाथांचा गड्डा यात्रेत फेरफटका दुर्दैवाने आई वडील नसलेले अनाथ पीडित किंवा घरातून पळून आलेल्या मुले जे अनाथ आश्रमात आश्रित आहेत यांच्या जीवनात सर्वाधिक उलथापालथ असतात. त्यांची मानसिकता अत्यंत नाजूक असते, कारण सर्व परिस्थितीतून स्वतःला घडवण्यासाठी प्रयत्न करत असतात. तेव्हा त्यांना हवी असते मायेने जवळ घेऊन आश्वस्त करणाऱ्यांची साथ, आणि साथ देतोय आस्था फाउंडेशन संचलित आस्था रोटी बँक. वर्षभरातून विविध उपक्रमात अशा अनाथ मुलांना सहभागी करून मग तो एक दिवसीय सहल असो किंवा रंगपंचमीचा रंगतदार कार्यक्रम किंवा मुलांसोबत बालदिवस, आणि हा तर सोलापुरातील ग्रामदैवत सिद्धरामेश्वरच्या यात्रेनिमित्त भरवण्यात येणाऱ्या गड्डा यात्रेनिमित्त तर अशा अनाथ मुलांची सहल आस्थाच्या वतीने घेण्यात आली.
आम्ही गड्डा यात्रा कधी पाहिली नव्हती. चिंचोरे सरांमुळे गड्डा यात्रा बघितलं, ब्रेक डान्समध्ये बसलाव, पाळण्यामध्ये बसलाव आणि त्यांनी खा खायला दिले. अजून म्हणलं तरी बारक्या पोरांना गिफ्ट दिले, खेळणे दिले. आम- आश्रमाकडून चिंचोरे सरांना आणि त्यांच्या आस्था बँकेला धन्यवाद.
गिफ्ट दाखवा. गड्डा म्हटले तर आनंदाची पर्वणीच म्हणावे लागेल. दररोजपेक्षा एखादा दिवस सर्व विसरून मनमुराद आनंद लुटता यावे यासाठी मुलांना झोक्यामध्ये विविध आधुनिक टॉय कार किंवा उड्या मारणाऱ्या कार्टूनवर सैरसपाटा किंवा dragon ride, merry go round, Mickey Mouse, हवा गाद्यांवर उचलकूद, तर युवा अनाथांचा सर्वात उंच पाळण्यात सैर. सर्व काळजी व सूचनांचे पालन करून मनसोक्त खरेदी, खेळायला बॅडमिंटन रॅकेट, तर सर्वात शेवटी मुलांच्या पसंतीनुसार सोलापुरी वडापाव व पाणीपुरी, भेळ, कचोरी, मसाले दूध, आईस्क्रीम, कॉटन कँडी आस्वादाने संपन्न केला. कारण प्रत्येक अनाथांची जबाबदारी पूर्ण जत्रेत लक्ष, त्यांच्या आनंदात आनंद ठेवून, तर या अशक्य अशा उपक्रमासाठी आस्थाच्या महिला सदस्याच्या वतीने या सर्वच मुलांची व्यवस्थित काळजी घेऊन गड्डा फिरायला साथ दिली. आस्थाच्या वतीने महिला सदस्य सौ संगीता छंचुरे, अनिता तालिकोटी, इंदुमती छंचुरे, कांचन हिरेमठ, छाया गंगणे, विद्या माने, नीता आकुडे, स्नेहा मेहता, निलिमा हिरेमठ, पुष्कर पोकळे, विजय छंचुरे व हबीब बालकाश्रमच्या संचालिका सुवर्णा बेले व प्रथमेश बेले यांच्या सहकार्याने संपन्न झाले.